बिहारमध्ये लाचखोरीच्या चौतीस वर्ष जुन्या प्रकरणातला आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेला नाही. धक्कादायक बाब म्हणजे हा आरोपी पोलीस हवालदार असून त्याने चार रुपयांची लाच घेतली होती. गेल्या पंचवीस वर्षापासून हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असून न्यायालयाने आता लाचखोर हवालदाराविरुद्ध अटक वॉरंट जारी केले आहे. तसेच त्याची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. बिहारमध्ये लाचखोरीचे विचित्र प्रकरण घडलं होतं. सहरसा रेल्वे स्टेशनवर भाजी घेऊन जाणाऱ्या महिलेकडून एका हवालदाराने चार रुपयांची लाच घेतली होती. ही लाच या हवालदाराला भलतीच महागात पडली. रेल्वे पोलिसांनी त्याला लाच घेताना रंगेहात पकडले. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण चौतीस वर्ष जुने आहे. याबाबतची सुनावणी न्यायालयात सुरू आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आरोपी हवालदार फरार आहे. न्यायालयाने त्याच्या अटकेसाठी वॉरंट जारी केले असून मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस अद्याप या हवालदाराला अटक करू शकलेले नाही. तो पोलिसांना चकवा देऊन पत्ता बदलून राहत आहे. प्रकरणात निष्काळजीपणा दाखविल्याने न्यायालयाने पोलिसांना फटकारले आहे. लाचखोर हवालदाराला अटक करण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस सध्या या हवालदाराचा शोध घेत आहेत. लाचखोर हवालदाराचे प्रकरण बिहार डी जी पीपर्यंत पोहोचले आहे. हे प्रकरण चौतीस वर्षापूर्वीचे आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये सहरसा रेल्वे स्टेशनवर भाजीची टोपली घेऊन येत असलेल्या सीतादेवी नावाच्या महिलेकडून हवालदार सुरेश प्रसाद सिंहने चार रुपयांची लाच घेतली होती. रेल्वे पोलिसांनी त्याला पकडले. आरोपी हवालदार बिहार राज्यातील मुंगेर जिल्ह्यातल्या बदियाचा रहिवासी आहे. तो सहरसा रेल्वे स्थानकावरील रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये तैनात होता. ड्युटीवर असताना लाच स्वीकारताना त्याला रंगेहात अटक करण्यात आली होती. विशेष देखरेख न्यायालयाचे न्यायाधीश सुदेश श्रीवास्तव यांनी त्याला हजर करण्याचे आदेश डी जी पींना दिले आहेत. विशेष न्यायाधीशांनी आदेशात लिहिले आहे की पाटणा उच्च न्यायालयाने खटला प्रलंबित राहिल्याने हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. कारण एकोणीसशे नव्याण्णवपासून हा हवालदार फरार आहे. त्याच्याविरुद्ध असलेले अटक वॉरंट आणि मालमत्ता जप्तीची पूर्तता पोलिसांनी अद्याप केलेली नाही. हे प्रकरण लवकर निकाली काढण्यासाठी हवालदाराला लवकर हजर करावे असे न्यायालयाने आदेशात म्हटले आहे. लाचखोर हवालदाराविरुद्ध पंचवीस वर्षापूर्वी अजामीनपात्र वॉरंट प्रलंबित आहे. आरोपी हवालदार फरार आहे. विशेष देखरेख न्यायालयाच्या न्यायाधीशांनी भाजी विक्रेत्या महिलेकडून लाच घेणाऱ्या हवालदाराला न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे लाचखोरीच्या या बहुचर्चित प्रकरणात गेल्या चौतीस वर्षापासून हवालदार एकदाही न्यायालयात हजर झालेला नाही.